Hello, welcome all. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाने जे आहे दिनांक 9 जुलै 2024 रोजी जी आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचं आपण इथं त्यांनी ठरवलं आहे. त्याच्यामध्ये ही योजना ज्यांचं 12वी, ITI, पदविका, डिप्लोमा, पदवी, पदव्युत्तर म्हणजेच 12th, ITI, diploma, graduate, post graduate झालं असेल आणि सध्या कुठल्याही प्रकारचा जॉब वगैरे कुठे काही करत नसतील तर अशा विद्यार्थ्यांकरता ही योजना राबवली आहे. तर आपण या योजनेची सविस्तरपणे माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहून घेऊया की नेमकं काय आहे ते. तर सर्वात अगोदर आपण इथं गुगलवर ओपन करूया. गुगलमध्ये गेल्यानंतर आपण इथे पोर्टलवरती जाण्याकरता बघू तर इथे टाईप करा महास्वयं. महास्वयं इथे टाईप केल्यानंतर आपण सर्च केल्यानंतर आपल्याला इथे पहिलीच जी टॅब जी आहे म्हणजे रोजगार महाराष्ट्र रोजगार महास्वयं.gov.in इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीची जी आहे ही महास्वयं रोजगार महास्वयं.gov.in ही वेबसाईट इथं ओपन होईल. याच्यामध्ये कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय महाराष्ट्र शासन. खाली बघा इथं न्यू जे आहे इथं पॉपअप होत आहे न्यू CMYKPY internship, म्हणजे ही जी इंटर्न स्कीम जी आता नवीन GR काढला आहे त्याबद्दल इथे माहिती बघूया. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने जे आहे एक PDF प्रमाणे ओपन होईल. याच्यावर नावावरती नाव असेल ब्रीफ नोट ऑन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना internship scheme for unemployed youth, म्हणजे जे सध्या काही जॉब करत नाहीत किंवा अनएम्प्लॉयड आहेत अशा सर्वांकरता ही स्कीम आहे. किमान 12वी पास पाहिजे त्यांच्याकरता. तर याच्यामध्ये आपलं जे मराठीमध्ये जे आहे ते सविस्तर योजनाकरता बघू आपण इथं. तर इथ्यामध्ये हा जो खाली अंतर या इन्क्लोजरमध्ये government resolution issued by department of skill employment and innovation दिला आहे. म्हणजे हा GR दिला आहे महाराष्ट्र शासनाचा, जो दिनांक 7 जुलै 2024ला प्रकाशित झाला आहे. तर आपण याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असा GR open होईल. तर आपण हा GR अगोदर डाउनलोड करून घेऊया. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला थोडासा वाट पहा, तर हा आपला GR असा डाउनलोड होईल. GR open करा. आता GR open केल्यानंतर आपण थोडंसं याला मोठं करून घेऊया. ठीक आहे. तर या GR मध्ये बघा आपल्या इथे दाखवा याच्यामध्ये की ही जी योजना जी आहे, योजना कोणती, तर योजना कोणतीही योजना दिली आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत. म्हणजे आणि दिनांक शासन डिपार्टमेंट कोणता आहे, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग, शासन निर्णय क्रमांक दिला आहे आणि दिनांक 9 जुलै 2024 रोजी हा GR pass केला आहे. तर याच्या मागचं जे डिटेल जे आहे ते आपण बघूया इथं.
तर राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहेत. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय, नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्यामुळे व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणी सामोरे जावे लागत असल्याचे दिसून येत आहे. या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत. विशेषतः यामध्ये 12वी पास, विविध ट्रेडमधील ITI पदविकाधारक, पदवी, पदव्युत्तर युवकांचा समावेश आहे. म्हणजे 12वीच्या नंतरचे सर्व क्षेत्रामध्ये समाविष्ट आहेत. सद्यस्थितीत राज्यातील अनेक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध झाली असली तरी असे अनेक उद्योग व बेरोजगार युवक यांना साधणारा दुव्यांचा अभाव असल्याकारणाने युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्ण रोजगार मिळणे कठीण होत असण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना दिनांक 3 सप्टेंबर 1974 पासून राबवण्यात येत होती. सदर योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी या योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवार व्हावा यासाठी कालानुसार योजनेत सुधारणा करणे आवश्यक होते. त्यामुळे उमेदवारांना रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध व्हाव्यात याकरिता सदर योजना सुधारित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे जी योजना 3 सप्टेंबर 1974 पासून सुरू होती तिलाच आणखी प्रभावीपणे राबवण्याचं काम जे आहे ते या GR मध्ये इथं मेन्शन तिथं केलेलं आहे. तर जे आहे याच्यामध्ये दिलेलं आहे की राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी ही मुख्यमंत्री कार्य योजना सन 2024 या आर्थिक वर्षामध्ये लागू करण्यात मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला ज्यांचं शिक्षण 12वीच्या नंतर झालं आहे अशा सर्व अनएम्प्लॉइड पर्सनना जे आहे इथं प्रशिक्षण जे आहे म्हणजे प्रशिक्षण देण्याचं येत आहे. जवळपास हे 6 महिन्याचं प्रशिक्षण जे आहे इथं देण्यात येईल. त्याच्यामुळे काय होईल की ज्याची रोजगार मिळण्याची क्षमता जी आहे ती एम्प्लॉयबिलिटी ती इथं वाढेल या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये. तर बघूया याचे आपण स्वरूप काय आहे यामध्ये. तर ही इथं लागू केले महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागांनी तर आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या बाबतीत लागू केली आहे. तर याचा आपण जे मेन मेन जे पॉईंट आहेत ते आपण फक्त बघूया. जे समजायचं काय काय पात्रता आहे, पुन्हा याच्यामध्ये काय काय होईल बघायचं. या उपक्रम योजनेकरिता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेचे कामकाज उदाहरणार्थ उमेदवारांची नोंदणी, आस्थापना नोंदणी, कार्य प्रशिक्षण, व्यवसाय नोंदणी, उपस्थित नोंदणी, विद्यार्थी करणे, प्रशिक्षण करण्यात येईल. यासाठी आवश्यक कौशल्य विभाग, रोजगार विभाग यांची आहे. पात्रता काय बघा, 12वी, ITI, पदविका, पदवी, पात्रता धारण केले केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. म्हणजे आपल्याला जे एम्प्लॉयमेंटचं पोर्टल जे आहे महास्वयं, या पोर्टलवर सर्व इच्छुक प्रशिक्षणार्थ्यांना रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. तसेच लघु आणि मध्यम जे बिझनेस असतील, मोठे उद्योग असतील, स्टार्टअप असतील, सरकारी संस्था असतील, शासकीय निमशासकीय संस्था असतील, महामंडळ असतील, यांना सुद्धा याच्यावर काय नोंदणी करणे आवश्यक आहे. यांना पण मनुष्यबळाची मागणी असेल, म्हणजे हे एक मनुष्यबळ मागणी करतील आणि त्यांना आपण जे अर्ज होणार तिथं प्लेस केला जाईल. किमान 20 रोजगार देणाऱ्या आस्थापना, म्हणजे ज्यांच्याकडे किमान 20 वर्कर किंवा 20 एम्प्लॉय पात्र काम करतात अशा आस्थापना याच्या पोर्टलवरती रजिस्टर करू शकतात. ठीक आहे. या आस्थापना सध्याच्या मनुष्यबळावर आधारित 10 लाख कार्यप्रशिक्षण संधी प्रत्येक वर्षात मार्फत उपलब्ध होतील. या योजनेअंतर्गत पात्र आस्थापना उद्योग यांची पुष्टी दिलेली आहे. म्हणजे कोणते कोणते उद्योग जे आहेत ते इथं आहे पात्र, त्याची पण इथं यादी त्यांनी दिलेली आहे. तर शासकीय निमशासकीय आस्थापना उद्योग महामंडळाचे संबंधित तालुका जिल्हा विभाग या योजनेत मागणी करू शकतील. रोजगार इच्छुक उमेदवारांची पात्रता व उद्योगाची कुशल मनुष्यबळाची मागणी यास जोडण्याचे काम विभागाचे संकेतस्थळ करेल. आता जी पात्रता बघा, किमान वय 18 वर्ष, कमाल 35 वर्ष. उमेदवाराची किमान पात्रता 12वी पास पाहिजे, ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागी पात्र असणार नाहीत. यांचं शिक्षण सुरू आहे असे विद्यार्थी यांना पात्र असणार नाहीत. आणखी कोणती गोष्ट आहे, महाराष्ट्राचा रहिवासी असावा, आधार कार्ड असावं, बँक खातं असावं आणि त्यांनी जे आहे उमेदवारांनी कौशल्य रोजगार व उद्योजकता आयोगाच्या संकेतस्थळावर नोंदणी क्रमांक प्राप्त केला असावा. हे त्यांनी इथं पात्रता दिली आहे त्यांनी. तसंच सदर योजनेकरता आस्थापनाची पात्रता, आस्थापना हे महाराष्ट्रामध्ये कार्यरत असावा, आस्थापनांची या पोर्टलवरती नोंदणी असावी, नंतर त्यांची आस्थापना 3 वर्षापूर्वीची असावी आणि त्यांना जेव्हा हे सर्टिफिकेट जे आहे तर EPF, ESIC, GST certificate, incorporation, DPIT व इतर नोंदणी दिलेली असावी. नंतर रोजगार प्रश्न जाईल शिकलाय, नोंदणी करणे आवश्यकच आहे. ठीक आहे. तर आणखी महत्त्वाचं बघा, आपण इथे बघितलं आपण महत्त्वाचं काय, तर हा एक आपला महत्त्वाचा आहे की नेमका जो 12वी पास असेल शैक्षणिक करता तर तुम्हाला विद्यावेतन जे आहे 6,000 रुपये दिलं जाईल. ITI पदविका करता 8,000 रुपये, पदव्युत्तर करता 10,000 रुपये हा प्रतिमहा विद्यावेतन जे आहे विद्यार्थ्यांना शासनामार्फत दिला जाईल. आणि याच्या व्यतिरिक्त जर त्या आस्थापनांचं काही जर एक्स्ट्रा असेल तर त्यांना ते त्यांच्या मताप्रमाणे ते देऊ तिथं शकतात. जर त्यांच्या आस्थापनाचं वेगळं असेल तर ते पण याच्यामध्ये मेन्शन केलेलं होतं याच्यामध्ये. नंतर जे आहे प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणाची दैनंदिन हजेरी ही जी आहे आस्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. म्हणजे तुमची हजेरी जी आहे ही ऑनलाईन पद्धतीने म्हणजेच जवळपास बायोमेट्रिक पद्धतीने होण्याचे चान्सेस तर जास्त असतात. आणि तुमचं पेमेंट जे आहे सरळ सरळ विद्यावेतन सरळ सरळ डायरेक्टली DBT, direct तुमच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे तुमच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये सर्व येऊन जाईल. आणि जी काही सुट्ट्या असतील जे ते काही त्या आस्थापना उद्योजक जाहीर करतील त्याच तुम्हाला लागू तिथं असतील त्यामध्ये.
ठीक आहे. तर हे बेसिकली समजा हे होतं. आणखी यांच्यामध्ये काय आहे की जे सध्या शिकत आहेत ते किंवा ज्यांची अप्रेंटिसशिप झालेली आहे किंवा जे सध्या अप्रेंटिसशिप करत आहेत असे कुणीही या योजनेकरता पात्र राहणार नाहीत, किंवा ज्यांची अप्रेंटिसशिप झालेली आहे ते पात्र नाहीत, किंवा जे सध्या शिकत आहेत ते पण पात्र नाहीत. तर बाकी उरलेले जे आहेत ज्यांचे 12वी झालेली आहे, 12वीपेक्षा जास्त शिक्षण आहेत, असे सर्व याच्याकरता पात्रता असतील, परंतु ते महाराष्ट्र शासनाचे ज्यांना जर रहिवासी दाखला जो आहे म्हणजे त्यात आपण डोमेसाईल वगैरे हे तिथं आवश्यक आहे. आणि ही योजना जी आहे ही आता 24/25 पासून प्रभावीपणे लागू करण्यात येईल. याच्यामध्ये तुम्हाला जर आपण म्हटलं तर 12वी करता 6,000 रुपये, 12वी 6, नंतर म्हटलं आपण ITI किंवा डिप्लोमा तर यांच्याकरता 8,000 रुपये, आणि म्हटलं आपण ग्रॅज्युएट वगैरे तर किती 10,000 रुपये एवढं जे आहे विद्यावेतन जे आहे या ट्रेनिंगमध्ये दिलं जाईल. आणि ट्रेनिंग दिल्यानंतर जे आहे जे असणार त्याच्यामध्ये तुम्हाला त्या आस्थापनेवर तुम्हाला ते घेणे हे बंधनकारक नाही, बंधनकारक नाही त्यामध्ये, किंवा त्यांची जर इच्छा असेल आणि तुमची दोघांची पण म्युच्युअल जर अंडरस्टँडिंग असेल तर तुम्ही तिथं जॉब कंटिन्यू करू शकता. आणखी तुम्हाला जर डिटेलमध्ये जर हा जर GR मध्ये जर तुम्ही इथं एक वेळ पहा पूर्ण, आणि ज्या गोष्टी तुम्हाला इच्छा असेल तुमची त्यामध्ये तर तुम्ही हा नक्कीच तुम्ही याला अर्ज करा. आणि 6 महिन्यामध्ये जे आहे तुम्हाला इथं त्याचं प्रशिक्षण जे तुम्हाला इथं मिळून जाईल. आणि प्रशिक्षणादरम्यान तुम्हाला स्टायपंड जो आहे 6,000 पासून तर 10,000 पर्यंत मिळेल. आणि जर आस्थापनाची इच्छा असेल त्यांना जर एक्स्ट्रा द्यायची असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते देऊ शकतात. आणि याच्यामध्ये जर महिन्यातून जर तुम्ही जर 10 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त जर दिवस जर अब्सेंट राहिला तर तुम्हाला त्या महिन्याचे विद्यावेतन मिळणार नाहीत. ठीक आहे. तर अधिक माहिती करता तुम्ही हा GR मध्ये थ्रू जा आणि तुमचं जे याच्याकरता पात्र होण्याकरिता महास्वयं या पोर्टलवर जे आहे तुम्ही इथं जे आहे त्या तुम्ही इथं रजिस्टर जे आहे तुम्ही इथं करून घ्या, आणि जेणेकरून जे आहे तुम्हाला याची इथं पूर्णपणे तुम्हाला संधी मिळेल. आणि तुम्हाला इथं म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो की जे आपलं हे असते की रोजगार संधी जी आहे ती प्राप्त होऊन तुम्ही एक तर एक रोजगार प्राप्त करू शकता किंवा तुमचं स्वतःचं काही जे आहे ते स्टार्टअप वगैरे आहे ते तुम्ही तिथं तयार करू शकता. हा याचा मागचा तिथं उद्देश आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं thank you, धन्यवाद. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये.